साऊ पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ, पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ, शोषितांची ढाल साऊ मुक्तीचं पाऊल.
साऊ पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ, पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ, शोषितांची ढाल.
आणि कुणी बी यावं आणि अत्याचार करावं. दीर यायचा, सासरे यायचे आणि त्या पोरी गरोदर राहायच्या. मग काय, जीव देण्या पलीकडं त्यांच्याकडं काय राहायचं हो? त्याच्या पलीकडं हे सती गेलेलं बरं असं वाटायचं काही पोरीसनी. त्या दिवशी शेठजी दर्शनाला गेलते, बघता ते एक पोरगी त्यासनी दिसली. शेठजीनं
साऊ पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ, पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ, शोषितांची ढाल साऊ मुक्तीचं पाऊल.
साऊ पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ, पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ, शोषितांची ढाल साऊ मुक्तीचं पाऊल.
पेन्सिल. आता त्या काळामध्ये पोरींना कुठली बघायची सोय पाटी पेन्सिल, आणि ह्याने दिली ती दिली, माझ्या हातातच दिली. तसं माझा हात थरथर थरथर कापायला लागलं. तसं म्हणतात तसं, अगं हात थरथर कापू नको, ही पाटी पेन्सिल तुझ्यासाठी आणली या, तुला शिकवणार हाय लिहाया वाचाया. म्हटलं अगं बाई, मला मला शिकवणार होय तुम्ही लिहाया वाचाया? तसं म्हणतात वय तुला शिकवणार लिहाया वाचाया. मग म्हणतो शेठजी एक तुम्हाला
साऊ पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ, पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ, शोषितांची ढाल साऊ मुक्तीचं पाऊल.
साऊ पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ, पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ, शोषितांची ढाल साऊ मुक्तीचं पाऊल.
झाले की मी. आता त्या काळामध्ये शंभर वर्षांनी आला नव्हता एवढा दुष्काळ आला. अहो लोकांना पाणी प्यायला मिळेना, अन्न खायला मिळेना. अहो महारवाड्यातली तर अवस्था काय सांगता तुम्ही. अहो जिथं त्यांचे आई बाप मोलमजुरी करून खायचे त्या तेच मरून पडायला लागलं, पोरासनी कोण देणार हो अन्न? धनकवडी तर तुम्हासनी माहितीच असेल. धनकवडीला कॅम्प लावला, जागोजागी पोती घेऊन धान्य मागून आणली आणि रोज तीन तीन हजार भाकरी करायला
साऊ पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ, पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, शोषितांची ढाल साऊ, मुक्तीचं पाऊल.
साऊ पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, शोषितांची ढाल साऊ, मुक्तीचं पाऊल.
सादा दिली पाखरांना सारा रान धुंडाळून, फडफडले ते पंख झेपावलं नवगान.
फडफडले ते पंख झेपावलं नवगान.
साऊ वाघिन मुची तीन फोडली डरकाळी, साऊ वाघिन मुची तीन फोडली डरकाळी, थर थरल्या ग चाकोऱ्या गढ ठासळले बाई.
साऊ पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, शोषितांची ढाल साऊ, मुक्तीचं पाऊल.
दूधा ज्ञानाचे पाजिले गर्भ यातना सोसून, येल मांडवाला जाई ज्ञान चांदन पिऊन.
येल मांडवाला जाई ज्ञान चांदन पिऊन.
हरण चालली कळपात कशी निर्भय तोऱ्यान, हरण चालली कळपात कशी निर्भय तोऱ्यान, स्वाभिमानाची गाऊ आत्मभान पांघरून.
साऊ पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, शोषितांची ढाल साऊ, मुक्तीचं पाऊल.
घुसमट काळजाची माझ्या आजही पदरी,
आ
घुसमट काळजाची माझ्या आजही पदरी, कधी ढिली कधी जाम माझ्या येसनीची दोरी.
कधी ढिली कधी जाम माझ्या येसनीची दोरी.
जरी मोकळा ग श्वास माझा मन जाय बंदी, जरी मोकळा ग श्वास माझा मन जाय बंदी, झळकते गवरून अंधारल आत मंदी.
झळकते गवरून अंधारल आतमंदी.
मुक्या मावलीची साद साऊ घुंगराचा नाद, मुक्या मावलीची साद साऊ घुंगराचा नाद साऊ, लावण्याचा साज साऊ झाकलेली लाज.
साऊ पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ, पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ, शोषितांची ढाल साऊ मुक्तीचं पाऊल.
आता नको कोंड मारा, नको विषारी हवारा, आता नको कोंड मारा, नको विषारी हवारा, नको दासी पण आता, नको जुलमाचा पहारा.
नको दासी पण आता, नको जुलमाचा पहारा.
ज्योत लाविली ससाऊ वनवा मी पेटवीन, ज्योत लाविली ससाऊ वनवा मी पेटवीन, तुझे शिल्प कोरले ते मी बोलके करीन.
साऊ पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ, पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ, शोषितांची ढाल साऊ मुक्तीचं पाऊल.
ज्योती क्रांती बाजनांचा तशी क्रांती ज्योत ज्योती क्रांती बाजनांचा तशी क्रांती ज्योत साऊ, त्यांनी लावियले रोप आम्ही न भाला भिडवू.
त्यांनी लावियले रोप आम्ही नभाला भिडवू.
साऊ क्रांतीची गावेल साऊ, समतेची चाहूल साऊ, क्रांतीची गावेल साऊ, समतेची चाहूल साऊ, शोषितांची ढाल साऊ, मुक्तीचं पाऊल. साऊ पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, शोषितांची ढाल साऊ, मुक्तीचं पाऊल.
साऊ पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, शोषितांची ढाल साऊ, मुक्तीचं पाऊल.